दिल्ली विधानसभा निवडणुकीतील बॅलेट्स मतांची मोजणी पूर्ण झाली आहे आणि आता ईव्हीएम मतांची मोजणी ही सुरू झाली आहे. कलांमध्ये भाजप बेचाळीस जागांवर आघाडीवर आहे आणि आम आदमी पार्टी पंचवीस जागांवर आघाडीवर आहे. काँग्रेस केवळ एका जागेवर आघाडीवर आहे. म्हणजेच या कलांमध्ये भाजपने बहुमताचा आकडा पार केलाय. दिल्लीमध्ये मागील दोन महिन्यांपासून विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होती. दिल्लीमध्ये आम आदमी पक्ष, भाजप आणि काँग्रेसमध्ये तिरंगी लढत पाहायला मिळाली. राजधानी दिल्लीमध्ये सत्ता मिळवण्यासाठी भाजपने यावेळी संपूर्ण प्रयत्न केले आहेत. एका दशकानंतर सत्ता मिळवण्यासाठी भाजपने प्रचाराचा धडाका लावला होता. आज दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल हा हाती येणार आहे. सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झाली आहे. नवी दिल्ली मतदारसंघातून अरविंद केजरीवाल, कालकाजी मतदारसंघातून अतिशी आणि जंगपुरा मतदारसंघातून मनीष सिसोदिया पिछाडीवर आहेत. राजधानी दिल्लीत विधानसभेच्या सत्तर जागांसाठी पाच फेब्रुवारीला मतदान पार पडले. सत्तारूढ आप पक्ष आणि विरोधी बाकावरचे काँग्रेस आणि भाजप अशी तिहेरी लढत या ठिकाणी पाहायला मिळाली. निवडणुका जाहीर झाल्यापासून आरोप प्रत्यारोप करत वादळी प्रचार झाला. राजधानीत एकूण एक कोटी छप्पन्न लाख मतदार आहेत. जर भाजपने सरकार स्थापन केले तर ते सत्तावीस वर्षांनी पुन्हा सत्तेत येतील. यापूर्वी एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये भाजपने एकोणपन्नास जागा जिंकल्या होत्या आणि पाच वर्षात तीन मुख्यमंत्री बनवले होते. दोन हजार वीस मध्ये केजरीवाल तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले, परंतु दारू घोटाळ्यात तुरुंगातून बाहेर आल्यानंतर त्यांनी राजीनामा दिला होता. मतमोजणीवर लक्ष ठेवण्यासाठी पाच हजार लोकांची टीम ही तैनात करण्यात आली आहे.